चला
चेअरमन, आपली ना पोर ना स्वरण मोकार ते शाळे शाळेत हेलपाट घालायचे.
मास्तरा थोडा वच करा बघा बघा आता पोरं कुठं आतमधी, मास्तर कुठं बाहेर.
अहो चेअरमन, आपलं जरी नसलं तर ह्या आबाच पोरग आहे शाळेत.
होय आबा, आहे काय शाळेत पोरग?
काही शाळेत जात नाही, काही भात खाऊन.
भात खाऊनच येत आहे ना आयला.
काय पोराला येत नाही काय?
अय मास्तर,
हो नमस्ते चेअरमन.
पोर आतमध्ये इकडं बाहेर काय भानगडी?
लेकरांना अभ्यास दिला चेअरमन, अभ्यास करते, थोडस ऑफिसचं काम होतं मग ते माहिती.
कशाचा डोंबल्याचा अभ्यास? या आबाचा पोरग म्हणतो येतंय जातंय खातंय बाथर येतंय घरी, त्याला डोंबलं ये ना काही.
हो, आबाच्या लेकरावर आमचं लक्ष आहे, पण आबा जरा घरी पण लेकराकडून अभ्यास करून घ्यायचा ना, करून घ्यायचा बरं.
इथं मास्तराचा तुम्ही पोराकडे लक्ष ठेवीत जा.
हो हो, अहो लक्ष ठेवता आता लेकर.
अहो मास्तर, आबा शाळेत नाही गेलेला आणि तो काय लक्ष ठेवून, तुमचं काम आहे ते लक्ष देणं.
हो पण आता शिक्षक लोक किती वेळ देतात
अहो वेळ देत्यात, पण त्यातले त्यात तुम्ही वेळ देत जा ना.
घरी घरी आई वडिलांची थोडीशी जबाबदारी आहे ना.
तुमचं बऱ्याचशा कानावाला असं तुम्ही पोरं सोडून ना गावातल्या राजकारणात काड्या करायचं जास्त काम करतात, ते सोडून द्या.
हो नाही हो नाही हो नाही हो नाही ते ते आमचा पेशा नाही होतो,
काय
तुम्ही तुमचे काम करा. गावातलं काय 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 पडले तुम्हाला त्या उद्योग वाचून?
अहो काहीतरी गैरसमज होतोय तुमचा.
कायचा गैरसमज होतोय? मोकार मोठं घालतं इकडे नाही तिकडे, ह्याच्या टुचकुल्या कर त्याच्या टुचकुल्या कर.
अहो
ही ही मास्तरचं काम आहे का?
मास्तर
आपले लेकरं तालुका लेवलला जिल्हा लेवलला आता अभ्यासात पुढे चाललेत बरं, असं कसं होईल मग?
शाळेतले पोरं आपले शाळेत पोरं किती येत?
अहो आता जवळपास बेचाळीस मुलं आहेत,
मग चांगली प्रगती गावाची म्हणायची.
प्रगती चांगली.
चार चार मुलं जिल्हा लेवलला, आपले तालुका लेवलला सहा मुलं आहेत.
हा
हो चेअरमन, मग बरं आहे.
मग
हा, नाही तर मास्तरची बदली करील
नाही
नाही नाही
ती.
नाही नाही, ब- त-
हा
हो नाही हो
तसं नका करू.
हा,
मास्तरच कसं आहे, ब- लक्ष तेवढे देतात. अहो तालुका आणि जिल्हा लेवलला पोरं जातात म्हणजे.
पोरांकड जर लक्ष कानावर तक्रारी आल्या नाही पाहिजे.
हो तुमचे लेकरं आणि आमचे लेकरं का वेगळे आहेत का?
हा, आता आबाच उदाहरण घ्या ना, पोराला काहीच येत नाही म्हणजे
नाही नाही त्याच्याकडे पण लक्ष देऊ, तुम्ही पण लक्ष द्या जरा लेकराकडे.
बरं आबाच कसं आहे, गरीब ग- गरीब माणूस आहे त्यो, तिकडे कष्ट करून पोराला पैसे
शिकवा ना पोराला.
मला मागच्या वेळेस कल्पना दिली हो, ते लेकरू शाळेत नाही आला दोन तीन दिवस.
भरतोय. असं नको ना करीत जाऊ, ती पो- पोराला रोजची रोज शाळेत लावीत जा.
नाही पाठवतोय ना रोज.
हा पाठवायचे आणि थोडं लक्ष दे, नको येऊ दे तुला काही, पण त्याला अभ्यासाला बसीत जा. मंडळी तर शिकलेली असेल ना, तू नका का नसा ना.
चालते महाराज जा चक्कर कधी मध्ये आणि लेकरांकडे जरा.
हा नाही नाही, शाळेवर लक्ष ठेवावं लागतं मला.
हो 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 लेकरांचं
काय करा, होता होईन तेवढं नाव जास्त झालं पाहिजे.
काम आहे, पगार घेतो ना आम्ही.
अहो पगार घेता मानपान तुमचाच वाढणार आहे, गावचा वाढणार आहे. ही घ्या, चालेल.
हा, शाळेवर लक्ष ठेवा जरा.
तशा आमच्या चक्रा राहणारच आहेत.
बाकीच्या गावातलं बंद, गावातलं बंद करायची टुचकुल्या करायची.
अगं चार तास झाले ना ते लुगडं धुतीये. आ
ते थोडस धुते ते थोड.
पांढऱ्या पाहिजे जशी आली तसं वाटोळं झालंय आमच्या घराचं. आ
सासूबाई असं का बोलता तुम्ही? असं
जशी आली ना तशी आमच्या घराचं वाटोळं चालवलंय, वाटोळं. तू
अहो वाटोळ काय म्हणता सासूबाई, सून म्हणून आले मी या घरी.
सून म्हणून आली का? अगं सून म्हणून आली असती ना तर माझ्या लेकाला खाल्लं नसतं. असं वाटतं ना तुझा जीवच घ्यावा.
अहो मला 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 काय माहित होतं त्यांचा ऍक्सिडेंट होणार आहे गाडीवरती जायला ते.
त्या तू तू आहे ना, तू चांगली नाही लागली ना त्याला. चांगली लागली असती ना, तू चांगली लागली असती ना तर असं झालंच नसतं माझ्या पोरासंग.
आई गं.
समजलं का? घर खाल्लं तो आमचं घर.
सासूबाई तुम्ही असं का बोलता बरं?
कसं बोलायचं ग? हा कसं बोलायचं? माझं सोन्यासारखं पोरग मेलं आणि तुला तुला इथं चार टाइम खायला घालू का? होय ग? हा खायला तर लागतं लागतं पण काम सुद्धा करीत नाही तू. काम चुकार. हा पळून तर आली आली आमचं नाक कापायला लावलं तर लावलं आणि त्यात आता माझ्या लेकाला गिळलंस.
सासूबाई मी माझ्या घरच्यांचा विरोध परत करून इकडे आले.
कशाला आली तू? तुझ्या घरच्यांना माहिती होतं तू अशी पांढऱ्या पायाची म्हणून तुला हकलून दिलं त्यांनी.
नाही हो सासूबाई, माझं खरंच तुमच्या मुलावर खूप प्रेम होतं म्हणून तर मी आले ना. तुम्ही
प्रेम होता म्हणून तर गिळला तो त्याला, गिळला.
गिळलं काय गिळलं, त्यांच्याच नशिबात होतं तर मी काय करणार?
हा हा ना, काम कर नीट नाटक, काम धंदा झाला पाहिजे ना घरामध्ये.
कामच करते मी. ते-
आणि वर मुंडका करून माझ्या संग बोलायचं ना, तुला नीट सांगते, नाही तर मी ना काय करीन ना सांगता नाही यायचं.
सासूबाई बाळ रडतंय वाटतं, मी बघते.
रडू दे ना, माझाच गिळला तू. तुला काय करायचं तुझ्या लेकराचं? तुझं मला काय करायचं का?
सासूबाई तुमच्याच लेकराची निशाणी न होती.
हा का? मला नको सांगू कुणाचं आणलं असं तिकडून काढून चव्हाणा धावाचे. हा
कोणाचं काय, तुमच्याच लेकराचं आहे ते.
माझ्या लेकाचं नाही वाटत आहे.
नाही वाटत म्हणजे
तिकडं तोंड काळा केला असेल कुणा संग, त्याच आणलं असेल काढून,
अशी नाहीये मी. माझ्या घरच्यांनी मला काय असं नाही शिकवलं.
म्हणूनच हाकलून दिली तुझ्या घरच्यांनी माझ्या पोरा माग.
अहो माझं खरंच त्याच्यावर प्रेम होतं म्हणून मी सोडून आले माझ्या घरच्यांना.
वर तोंड करून माझ्या संग बोलायचं नाही, तुला नीट सांगते मी. चल निघ इथून.
सासूबाई तुमचंच बाळ बाळासारखं आहे ना ते.
हा का?
मग
माझ्या बाळासारखं? अगं माझ्या पोराला गिळलंय आणि तुझ्या लेकराची किती किव येते तुला? माझ्या लेकराची नाही किव आली का? होय ग? हा निघायचं काम कर इथून, निघायचं काम कर इथून.
सा- आई सासूबाई.
इथं अजिबात राहायचं नाही. जाळ कर तुझा तिकडं. तो तोंड आहे ना अजिबात दाखवू नको, तिकडं काळ कर तुझं तोंड.
आई.
भाई गेली काय ना पिसळ बिगर औषधच खरंच गेली. बरं झालं कटकट गेली आमची.
बाळा तुझं नशीबच असं आहे रे, तू आला आणि तुझा बाप गेला. सासूबाईंनी पण घराबाहेर काढलंय. कुठं जाऊ तरी कुठं रे, घरी गेले असते पण घरच्यांचा नकार असताना सुद्धा मी तुझ्या बापाशी लग्न केलं, त्याच्यामुळे ते तर घरात घेणार नाही. दोन दिवस झाले माझ्या बी पोटात अन्न नाही बाळा, तुला तरी दूध कुठून देऊ रे.
हे देवा, काय लिहिलं रे माझ्या नशिबात हे असं. काय करू आता, तूच सांग, तूच मार्ग दाखव आम्हाला. नको नको रडू.
आज थोडासा देवपूजेला उशीरच झाला, लवकर व्हायला पाहिजे होती. फुलं आणायचं विसरलो आहेत. पाहतो आहेत समोर फुलं आहेत फुलं. राम राम राम.
हा, आधी तर इथं काहीच नव्हतं आणि आता इथं कसं काय आलं? देवा, हा कसला चमत्कार आहे तुझा. बघतेस त्याच्यात काय आहे आता जाऊन. ओ थांब थांब, बघू काय आहे. देवा, तू नाही आला आमच्या मदतीला, पण तू हे दूध आणि पाणी पाठवलंस आमच्या दोघांच्या मदतीला. बाळा, तुला भूक लागली होती ना? हे बघ, इथं दूध दूध पाठवले देवाने आपल्यासाठी.
बस देवाला लागतातच काय किती फुलं, दोन चार भेटले. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. अरे बापरे, इथं तर ठेवून गेलो तुम्ही. दुधाचा ग्लास नाही इथं, पाणी राहिलं आणि ग्लास कुठे गेला? हं? अरे बापरे, अरे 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 अरे, हे काय नवीन लेकरू कोणाचं रडतंय? पाहतो तरी. बाळ, ए कुठली का मुली तू?
मी मी ते मी ना शा, शांताबाईची सून आहे. ते मी
तू इथली नाही दिसत या गावातली, बरोबर?
हा मी शेजारच्या गावात गावातली आहे.
मग अरे काय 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 झालं? बाळाला भूक लागली तुझ्या?
हा, ते इथं दूध होतं ते मी घेतलं.
हो, ते देवाला घेऊन चाललो होतो मी. तुझ्या बाळाला भूक लागली ना?
माफ करा भाऊ, तुमचं दूध घेतलं म्हणून.
अरे नाही रे नाही,
पण दोन दिवस झाले काही खाल्लं नव्हतं.
पाजलंस त्याला दूध? हो हो पाच.
पाजलं मी.
काय अरे, त्या लहान लेकरात पण देवच असतो ना. कारणी लागलं ना माझं दूध आज. हम्म, अरे देवाने दूध घेतलं म्हणायचं. पाच त्याला.
हा, पाजले मी दूध.
तू इकडं कशी एकटीच, तुझ्या बरोबर कुणी नाही?
काय सांगू भाऊ तुम्हाला, मी खूप वाईट प्रसंगातून चालले मी.
अरे अरे काय तुझी अवस्था, लहान लेकरू, तुझा मालक?
मालक मालक नाही म्हणजे वारले ते.
अरे रे रे, शिवरा, काय झालं? ते दुखत होत?
ऍक्सिडेंट झाला त्यांचा.
राम राम. ऍक्सिडेंट झाला?
हम्म.
मग तू आई वडिलाकडे नाही गेलीस?
ते आमचा प्रेमविवाह होता ना, म्हणजे घरी न सांगता पळून आले.
आई बापांचा विरोध पत्करून लग्न केलंस?
हा.
देवा, काय प्रसंग आणला मुलीवर. मग आता तुला सासू वगैरे कुणी?
सासू आहे, पण अ, त्या खूप छळ करतात आणि घालून ताडून खूप बोलतात.
अरे रे, अरे मग आता ह्या अवस्थेत तू कुठं जाणार, काय करणार
माहित नाही काय कर.
माहित? अरे रे, अरे तर तरुण आहेस बाळ, तू कुठं जाणार ह्या जमाना असा.
मी सगळं देवाच्या भरोश्यावर सोडले आता.
अरे बाळ, तू तरुण आहेस, आता आली तिकडं जाता येणार नाही तुला. आणि मग आता जर कुठं जायचं हा जर ठिकाणा नाही तर मग कसं रे?
नाही माहित काय होईन आता.
माझं ऐकतीस?
हा.
तुझी व्यवस्था होईपर्यंत माझ्या बरोबर येतेस?
तुमच्या बरोबर म्हणजे आता ओळख नाही काय नाही.
अरे बाळ, तू आता अडचणीत आहेस ना, हम्म?
हम्म.
तुझ्या बापासारखा आहे मी.
हो.
तुला आधार आहे का? कुठं कुठं जाशील, काय खाशील हे लेकरू? एक काम कर, माझ्या बरोबर चल.
बरोबर आहे तुमचं.
हम्म, करू काहीतरी आपण.
हो. हो.
हम्म? आणि मी काही नवीन नाही, मी या गावात शिक्षकाची नोकरी करतो शाळेवर. चल,
हम्म.
नको हाल करू तुझी आणि लेकराची. चल, खाल्लं नसेल काही, तुझी जेवणाची व्यवस्था करू घरी.
नाही.
लेकराला दूध पाजलंस?
हा, पाच आताच.
ए आबा, अरे या दोन्ही शाळेत व्हायचेत काय?
हा, दोन्ही माझ्याच आहेत.
अरे काय करायचं दोन शाळेत, तुला मला एक दिला का?
न्या.
नाही, ही, ही देतो का?
हा,
ए बाई उठ रे, मला जरा बघू दे.
चांगली शेळी बघा.
हे ही शेळी काय तुझी किंमत होईन ना ती तुला पैसे देईन. आबा आता हे ठरलंय बरं का, ही कोणाला हा म्हणू नको, अजिबात माया शिव द्यायची नाही कोणाला.
नाही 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 नाही.
बरं चला निघायचं का?
हा चला.
चल, आता टेन्शन नको घेऊस.
हम्म.
तुला घरी गेल्यावर जेवायला घालतो आपण, पाहू कुठं काय करायचं तुझं ना.
हम्म.
हम्म, नको काळजी करू बरं.
पहिला मास्तर बी गळ्यात हात टाकून चाललाय.
अरे मला वाटलं पुढारीच नालायक असतात, मास्तर बी असं करतोय.
अरे शो मास्तर सुद्धा.
चला आपण यांचा कार्यक्रम पुढाऱ्यांकडे जाऊ.
हा तिकूनच लाव चल.
सरपंच गेलतो सकाळी शाळेत आपल्या ह्याच्या जिल्हा परिषद मध्ये.
मग तेवढीच तर शाळा आहे आपली, तर तिथंच नाही जाणार मग कुठं जाणार?
बऱ्यापैकी हा म्हणजे हा बऱ्यापैकी चाललंय. मास्तर बी शिकत होतं बाहेरच, पण मास्तरला बी कसं कधी म्हणजे आपलं त्याच दम द्यावा लागतोय.
हा, मुलं चांगली शिकतात. मग लई बी नका दम देऊ, म्हणजे नाही तर ती जाईन गाव सोडून.
हा? नाही नाही,
चाललेत बरी पोरं शिकत आहेत.
तेवढंच मास्तर आहे आपल्याला. हा,
चेअरमन, मला एक पुढची काळजी लागली राव.
आणि तुम्ही कधीपासून काळजी करायला लागली? हा, का गाव विकिता ग्रामपंचायत विकिता नेमकी? गाव तर नाही ना अमेरिकेला विकित तुम्ही?
तुम्हाला काय चेष्टा करायची लहर आली का? अहो मी काळजी किती करतोय.
नाही नाही.
इथं मुलं मराठी शाळेचं शिक्षण झाल्यावर पुढं कुठं शिकणार आहेत?
अहो, मला मला कसं वाटलं ग्रामपंचायत मध्ये बाग ना तुमचा आता.
त्यांना हायस्कूलला नको का शिकवायला? अहो मी हा विचार करतोय की हायस्कूल आपल्या गावात कसं येईल,
आता मस्त आपण प्रस्ताव दिलेच, पण आपली ब- मुलांची संख्या नाही ना तेवढी.
शिवाय त्यानंतर कॉलेजचं शिक्षण आलं, त्याच्यासाठी बाहेर जाण्याला एस टी तरी येते का गावात आपल्या?
हा. नाही नाही येत एस टीचा तर प्रॉब्लेम आहे.
मग तो पण प्रस्ताव द्यावा लागेल. या सगळ्याचं टेन्शन माझ्या डोक्याला आणि तुम्हाला विनोद सुचतोय काय?
काय टेन्शन राव, तुम्ही एवढे जाड झाले बाबा, फार टेन्शन काय, गावात तर लक्ष आहे का तुमचं?
मग गावात नाही मग काय कुठं बाहेर असतं काय दुसरी
अहो चेअरमन, काय विषय चाललाय तुमचा?
गाव तिथे काय बांधलं?
इथं मग काय आले आता.
लय विषयाला हे, अं, हात घातलाय तुम्ही मेन विषयाला.
मग आता मग काळजी को- आम्ही नाही करायची मग कोणी करायची गावची?
अहो त्या मास्तरनी सगळं केलंय, काय मास्तरीने आणली मास्तरनी?
आणि आपल्याला कुठं डबल मास्तर लागत होते तेव्हा.
मास्तर ए काय भांग बिंग प्याला काय?
अहो बा सरपंच खोटं काय त्या ठरविता?
मास्तरनी आणली काय त्यांनी तेव्हा?
अहो
अहो शाळेलाच बळच एक मास्तर भेटला आणि दुसरी कुठून मास्तरीन यायची?
अहो लय तरुण आणली ती, काय अशी नाही आणली त्यांनी.
सकाळी बघितली मी.
आबाला विचारा,
सकाळी बघितली.
हा.
काय
लय बारीक मास्तरीन, बारीक पोरण.
अरे असं कसं होईल? मास्तर तू चांगला हुशार आहे, पोरांना शिकवतो नाही काय बोंबलं ते खोटं निघालं तर बघ बरं का.
आणि चेअरमन आणली,
ही बारीक पोराचं काय?
मग तू दुसरं कोणी बघितलं असेल?
अशी आणली,
नाही, आम्ही समक्ष बघितलं.
हा
असं आलंय मास्तर, असं
सरपंच
मोकार नाही.
नाही मला नाही विश्वास बसत, डोळ्यांनी बघितल्याशिवाय मला समक्ष नाही.
नाही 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 तिथे या. ही जर का खोटं निघालं तर उलटा करून आहे ना अशी खालून मिरची दुरी देईन मग.
चेअरमन जर हिक जर खरं निघालं ना तर माझ्या तुराट्या राहत्या ना तुमच्या, मग कोणाची मिरची आणि कोणाच्या तुराट्या कळन तुम्हाला मग.
अरे बाद झाले तुमच्या तुराट्यान तुमच्या मिरच्यान. हे बघा आता हे सगळं जर खरं खरं बघायचं असेल ना आपल्याला तर त्या मास्तरलाच
अहो काय म्हणजे खोटं लागत आहे.
मास्तर का
गाठावं लागेल.
मग चला तुम्ही बघा समक्षात, कळन तुम्हाला.
हा कुठे मास्तर? चला बरं ते सगळं चला.
चला.
चला
बाळ, खूपच त्रास झाला म्हणायचं तुला. तुझी कहाणी ऐकून आहे ना खूप वाईट वाटलं. तू टेन्शन घेऊ नको आता.
हम्म.
ह्या गावात मी नोकरी करतो बरेच दिवस झाले मला. खूप चांगले आहेत पुढारी त्यांचे. आपण त्यांच्या कानावर घालू, काहीतरी व्यवस्था करतील हे सारे लोक. माणसं खूप चांगली आहेत, देवासारखी आहेत. आता त्यांची आता तू जेवलीस, हम्म आता काय कर, ते लेकरू झोपलंय, तू पण आराम कर.
हो.
दोन दिवस फिरून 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 दमली असशील. हम्म चालते.
हो. हा, लय उपकार झाले तुमचे, कारण की आजकालच्या जमान्यामध्ये अशी मदत कोणच नाही करत ना, आणि तुम्ही करता तीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
अरे उपकार कुठले बाळ. हम्म अरे माझ्या लेकरासारखीच ना तू. हम्म जाऊ दे आता,
हो.
तुझं नियोजन होईपर्यंत तू इथं राहा. अजिबात टेन्शन घेऊ नको, तुझ्या बापासारखा आहे मी. चार माणसांच्या कानावर घालू आपण, ते येतील, पण माणसं खूप चांगली आहेत.
हा हा.
तुझी व्यवस्था करू आपण. हम्म? नको रडू आता, बस. हम्म? नको रडू. अरे दोन दिवस रडतीस ना बाळा तू, आता नको रडू. हम्म? सगळे ठीक होईल, देव आहे बघ. हम्म?
मास्तर चेअरमन ही म्हणते ती खरं आहे.
बस बस बस, नको रडू. सगळं
आता ही तर अवघडच झालं बा. हे तर आता काय करू
खरं मला सुद्धा वाटत नव्हतं तर.
हे खरं खरं सांगत
अहो पाटील पार मिरच्याचे आम्हाला दुरे द्यायला लागले तर मी काय खोटा माणूस आहे का मी?
नाही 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 आता आता काय डोळ्यांनी बघितले म्हणले, आता काय, आता याला कशाला ठेवायचंय गावात?
धुरी ह्याला देऊ ना, याला धुरी देऊ ना.
चला तुम्ही आता,
चेअरमन, ए तुराट्या काढू का आता?
आणि
चला आता तिथं काढा, काय तुराट्या काढायचे.
बघा
नको रडू.
ए मास्तर रड्या, थोडी लाज बीज जनाची नाही मनाची तुला काय? हा
अहो काय तुम्ही या
बघा बघा ही काय करतोय.
ही कुडालची आणली पोरगी खुशाल ह्या म्हातार वयात हे असले चाळे करतो.
काय शोभतं का
हा ह्याच्यासाठी तुला ठेवलाय का इथं गावात?
हा?
हे? आता हे पोराला काय शिकवणार तू असा?
ही ही शा- शाळेची पद्धत आहे काही?
अरे याची तरी काय चूक, तरुणपणात याची बायको मेली, आता म्हातारपणात नादावला ह्यो. अरे असले धंदे करूच तो तुला गावाचा सुद्धा नाही विचारायला म्हणत तुझ्या.
हा, मग.
हा
सरपंच आणि हिला तुला म्हाताराच बरा दिसला का? हा आणि शी
तुम्हाला तुम
अरे भटक भवाने, तू कुठून आलीस इथं?
चांगला चांगला नाही भेटला
नाही, नाही, अरे सर,
हा
ही काय आहे?
अरे तुमच्या पाय तुमच्या पाया पडतो, ऐकून तर घ्या,
आमच्या मास्तरला गांडवायचं होतं काय तुला?
नाही
तुला एखादा चांगला माणूस नाही मिळाला का दुसरा?
नाही, तुम्हाला तसं वाटतं तसं काहीच नाही हो बाबा.
समजून घ्या.
काहीच नाही.
अरे ऐका
अजून काय बघायचं डोकं राहिले आमचं आता?
शेती बघा ना,
अरे पण
हा आमच्या डोळ्याने का बघतो हातात हात घेतलेले तुम्ही.
हो
परीक्षा देऊन निकाल बी सांगायचे.
ओ सरपंच, अहो ती माझ्या लेकरासारखी राव, माझ्या मुलीसारखी.
हा,
अरे लाज वाटाय पण लेकरू म्हणायला.
आणि
करतो काय, वागतो काय, बोलतो काय तू?
तुम्हाला तुम्हाला हात जोड, हो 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 साहेब ऐका, तुम्हाला हात जोडतो, मला एक दोन मिनिटं बोलू द्या.
चाळे काय चालले?
अ काय का वार्षिक परीक्षा व्हायच्या आधीच निकाल हातात हे.
हे बघा मास्तर, इथं राहता यायचं नाही, असले धंदे करता येणार नाहीत.
तुला पाया पडतो, माझं काय करायचं, माझं
सरळ सरळ सांगतो, आम्हाला गाव चालवायचं इथं.
सरपंच सरळ बदली करून टाका.
काय करायचं करा.
दुसरा मास्तर आणून प- पंचायत समितीत अर्ज करा.
अहो माझं ऐकाल तर तुम्ही खरं.
आता काय ऐकायचं? काय काय
काय ऐकायचं काय रे? डोळ्यांनी बघितले ना, आता काय ऐकायचं तुमचं? तू का रडायची नाटकं करीती?
समक्ष नाही सगळं.
एक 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 मिनिट ऐकून घ्या माझं.
नाही हो,
माझं ऐकून तर घेताल जरा. अहो ही लेकरू अनाथ आहे, कुणीच नाही येला. अहो देव दर्शनाला मंदिरात चाललो होतो, रस्त्यात लेकरू रडते, पोरगी रडती, मग गेलो तिची चौकशी केली, अनाथ आहे समजलं म्हणून घेऊन आलो मी तिला.
माझं चुकलं, मीच नव्हतं यायला पाहिजे इथं.
अरे मग काय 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 केलं असतं तू?
माझ्यामुळं किती तुम्हाला ऐकावं लागलं. कशी राहिले असते, काही केलं असतं, पण माझ्यामुळे तुमची बदनामी.
पण मास्तर मला काय म्हणायचंय, तिला आई वडील असतील किंवा नवरा असन, मग अशी कशी आली इकडे ती?
नाही म्हणजे
घरात कोणतरी असेलच ना.
म्हणजे आहे, म्हणजे मी प्रेम विवाह केला ना, म्हणजे आई वडिलांच्या विरोधात जाऊन, आणि माझ्या बाळाचा जन्म झाला तेव्हाच त्याचे वडील गेले.
आणि मग सासू सासरे कुणी आहेत का नाही?
सासू तर असेलच ना मग.
सासू सासू आहे हा,
घराच्या बाहेर काढलं तिला, छळ करायची, जीव वाचवण्यासाठी घर सोडलं. काय करणार सांगा? आज फक्त मी तुमच्या भरोश्यावर तिला आधार दिला हो.
म्हणून तर मी अशी भटकत होते.
ही तिथे कुठे गेले तुझ्या तुराट्या, कुठे गेले आता?
अय अय अरे जरा नीट माहिती काढी जरा, जर मास्तर मोकार मार खाल्ला असता ना त्यांनी.
अहो असं समोर चालल्यावर काय वाटणार आहे चेअरमन
अहो, माझ्या माझं वय कुठं, ह्या लेकराचं वय कुठं? हा
तुम्हाला? तू तुम्ही आले तेव्हा काय काय चाललं होत?
हे थिटेने भरून दिला आम्हाला ना, आम्ही बी घेतलं रे तीच मनावर मोकर.
उगा सरपंचाने आम्ही थोडी थोडी घेतलेली नव्हती, नाही तर मास्तर पहिला तुडवला असता मग बोललो असतो.
तुम्हाला तुम्हाला बर का सगळ्यांना एक विनंती करतो,
उलट ह्या लेकराला आधार द्यावा लागेल आता.
आधार द्यावा लागल.
हा नाही, असं वाईट झालंय.
आता कळालं म्हणून आधार देणार ना आपण.
मग नीट माहिती काढीत जावा ना.
अहो आपणच याच्या माईबाप.
अहो माहिती कशी काढायची?
हे बघ, काळजी करू नको, तू पण मुलीसारखीच आहेस आम्हाला. आमच्याकडून झालं थोडीशी गफलत, त्याच्याबद्दल आम्ही रीतसर
गैरसमज. हा
नाही नाही, नको नको, माफी नको.
माफी मागतो. काही काळजी करू नको इथं.
नाही काय नाही
तिच्या तिच्या वतीने मी एक तुम्हाला विनंती केली तर पा विनंती करतो, आपल्या आपल्याकडे लहान लेकरांना शिकवायला कुणी नाही, एकट्याला मला ते आता नाही होत.
हा बोला ना, बोला ना गुरुजी.
मग ह्या ह्या लेकराची जर तिथं व्यवस्था
हा म्हणजे ती ज्या लहान
पार्टनर म्हणून हा बा
केली
बालवाडीतली असते ती.
बालवाडीसाठी
तर तिचा उदरनिर्वाह होईल. आपण आणि आपल्या आपल्या
हा चालतंय ना, चालतंय मास्तर. माझ्या माझ्या डोक्यातच होत
चालन चाल चाल
आपल्या नजरेसमोर राहील लेकरू.
एखादी शिक्षिका बघायची अशी परित्यक्त एखादी.
हो उद्या लगेच ग्रामपंचायतला ठराव पास करून घेऊ.
आणि हीच करू
हा काय काळजी करू नको,
आणि हे सगळं तुमच्या हातात आहे.
पास करून घ्या आणि हिलाच हे करा.
गाव आपलंच आहे समज आता, तुला इथं काही त्रास होणार नाही.
सरपंच समितीला पाठवून देऊ, पगार चालू होईल तिला, सगळं.
हा काय
खूप उपकार
हो, तसं
काळजी,
झाले तुमचे.
तसं माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालेलं आहे.
शिक्षण भरपूर आहे, काय अडचण नाही सरपंच, तेवढं म्हणावं घ्या
अजून काय पाहिजेत आपल्याला? आणि चांगल्यासाठी चांगलं होतं ना.
म्हणजे शाळाच नाही तर कॉलेजमध्ये पण मी
चांगल्यासाठी.
ही परत परत असं मोकार डोक्यात काय आणायचं नाही
शिकू शकते.
अहो येणार ना
तिथे, नाही तर तिच्याऐवजी तुम्हालाच गावाबाहेर काढू आता.
बरं, माझ्याकडून गैरसमज झालाय, मी माफी मागतो ना तुमची.
अहो हे सरपंच तुमच्या भराशावरच हे लेकरू मी घरी आणलं, म्हणलं गाव चांगलं आहे.
बघितलं, नीट जरा माहिती काय घेत जा.
बरोबर चालेल. मी मी म्हणलंय ना, मला माफ करा.
चाल आता आता हे सगळे माणसं आहेत ना, हे सगळे तुझ्यावर
अजून काय करू?
माप नाही आता शिक्षा होईल
हे करतील,
माप नाही
तुम्हाला, तिकडे गेल्या
तुला मदत
आता ती मिरची
शिक्षा करू.
करते ना त्यांची.
मिरची ती पराठे घ्यावं लागतात. चला
जाऊ द्या, येऊ का आम्ही मग?
चला येतो,
हो हो
चला आम्ही मिरची घेऊन येतो का त्याला.
सहकार्य करा. आमच्या तुराठे गेले का कुठे?
तुमच्या पराठ्या राहून द्या, आता मिरची घ्या आमची.
बस चल.